शिराळा तालुक्यातील भागाईवाडी येथे लिनो ग्रीन गोल्ड कंपनीच्या श्रीगंध बांबू अगरबत्ती उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन आमदार सत्यजित देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. बांबूच्या वस्तूंना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मागणी वाढत असल्यामुळे केंद्र व राज्य सरकार अशा उद्योगांना प्रोत्साहन देत असल्याचे आमदार देशमुख यांनी यावेळी सांगितले. तर या प्रकल्पामुळे ग्रामीण भागातील महिला पुरुषांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार असल्याचे प्रकल्पाचे व्यवस्थापक अमित मोरे यांनी सांगितले.
ग्रामीण रोजगार आणि महिला सशक्तीकरण याला हातभार लावण्या लावण्याच्या उद्देशाने लिनो ग्रीन गोल्ड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून बांबूपासून अगरबत्ती निर्मितीचा प्रकल्प सुरू करत आहोत. आपल्या इथे बांबूपासून रेग्युलर अगरबत्ती, त्याचबरोबर टूथपिक, इयरबड्स, त्याच्यानंतर स्किवर्स, आईस्क्रीम्स उद्योगासाठी लागणाऱ्या का काड्या या सर्वांची निर्मिती होणार आहे. त्याचबरोबर पुढे चा जाऊन आपण बांबू बायोमासपासून बांबू बायोमास पेलेट्स आणि बायोचार याचीसुद्धा निर्मिती करणार आहोत.
यावेळी ज्ञानगंगा एज्युकेशनचे संस्थापक बी डी पाटील, लिनो ग्रीन गोल्ड कंपनीच्या संस्थापिका अनिता पाटील, संचालिका रंजना पाटील, व्यवस्थापक सूरज पाटील, तहसीलदार श्यामला खोत पाटील, कृषी अधिकारी किरण पवार आदी मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी शिराळाहून रमेश डोंगरे.